हेच राहिले का आता शेपुड्याचा धंदा. पण एका दिवसाच्या नंतर तुमचीच वाहवा करते. मी त्यातला सगळ्यात मोठा आहे. सुरुवातीला मला लय बोलले हो गावातले, डोसक्यावर पडले म्हणले, हे खरंच म्हणले की नट ढिले झाले म्हणले की येतंय तिकडून ड्युटी करून आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शेपुड्या घेऊन जाते. नाईट पॅन्ट आणि टी शर्ट आपला ठरलेला एक होता. मस्त शेपुड्यासोबत बाळासाहेब मी आणि आमच्या म्हातारी समाजाचा एक मुलगा आहे विकी, त्याच्या त्याच्या दहा शेळ्या माया बत्तीस होत्या, बाळासाहेबांचे वीस व्हावे. असं आम्ही तिघाचा आठ्या करायचा. शेळ्या अडीच वर्षे गुडघे बारीक केले. हेच कंटिन्यू धंदा होता बाबा. लय नावं ठेवले मलाच नाही माया माय बापाला. आमच्या म्हाताऱ्याला म्या म्हणलं नाही की गडबड होती. दादा म्हणलं त्या पिलेला जरा चारा आणा बरं धोंदळवरनी वरच्या वाड्याला राहते. आमच्या म्हाताऱ्यानं मस्त बगल्यामध्ये चारा बिरा घेऊन वडील येऊ लागले. आमचाच एक चुलता, काय गोविंदराव वपायले म्हणले तुम्हाला, पोलिसाचा बाप म्हणले तू, आणि बगल्यामध्ये पिलेला चारा घेऊन झाला वपायले म्हणलं ना. जे म्हाताऱ्याला ताण आला, चारा तर वाटणच फेकून द्याला. फोन करून म्हणले रे पिले आणि तू तिकडे चुलीत जाय म्हणले, मला डबल चारा आणायला लावायचा नाही. शंभर टक्के सत्य वाक्य आहे. मी वडिलांची बुराई करीने झालो. मानसिकता तुम्हाला सांगायलो, मेंटॅलिटी गावाकडली. माझ्यासोबत घडलेला प्रसंग आहे. काय गरज होती का त्या चुलत्याला फुसकायचा शब्द वापरण्याची? हो, चांगलं काम बिघडलं का नाही बरं?